नमस्कार. संधी हुकली, आता अजित पवारांसोबत गेलेले आनंद परांजपे कुठली बस पकडणार? पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. एकेकाळी जितेंद्र आव्हाड यांच्याबरोबर सावलीसारखे फिरणारे आनंद परांजपे अजित पवारांसोबत गेले आहेत. आव्हाड यांची ढाल अशी भूमिका वठवणारे परांजपे गट बदलताच आरोपाची तलवार सपासप चालू लागली. ठाणे लोकसभा मतदारसंघ किंवा राज्यसभा याचे आमिष त्यांना दाखवल्याची कुजबूज होती. ठाण्यात संजीव नाईक यांची डाळ न शिजल्याने परांजपे यांनी आपली डाळ चुलीवर ठेवलीच नाही. लोकसभा निवडणुकीत बारामतीत ajit pawar यांच्या पत्नीचा पराभव झाला. राज्यसभेच्या जागेसाठी छगन भुजबळापासून अनेक इच्छुक होते. शेवटचे इच्छुक म्हणून परांजपे यांचे नाव होते. सुनेत्रा पवार या दिल्लीत गेल्याने परांजपे यांची ही संधी हुकली. या पार्श्वभूमीवर ठाण्यातील बार पबवरील कारवाईनंतर ठाण्यात आलेला बुलडोजर बाबा या पोस्टरवर परांजपे यांनी तोंड सुख घेतले. त्यामुळे आता परांजपे कुठल्या बसमध्ये उतरून कुठली बस पकडतात याची चर्चा सुरू आहे. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.